पण मी आज तुमच्यासाठी हा मुद्दाम व्हिडिओ बनवतोय, छोटासा व्हिडिओ बनवतोय, तो जरा समजून घ्या, उमजून घ्या. कारण आजपासून पितर पंधरवडा सुरू झालेला आहे आणि या पंधरवड्याच्या सुरुवातीलाच पहिल्याच दिवशी आज चंद्रग्रहण लागलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजे केळुसकर. मित्रांनो, हा थोडासा मी घाई गडबडीने व्हिडिओ बनवतोय. मला काल व्हिडिओ बनवायला वेळ मिळाला नाही, आज सकाळी मिळाला नाही, पण मी आज तुमच्यासाठी हा मुद्दाम व्हिडिओ बनवतोय, छोटासा व्हिडिओ बनवतोय, तो जरा समजून घ्या, उमजून घ्या. कारण आजपासून पितर पंधरवडा सुरू झालेला आहे आणि या पंधरवड्याच्या सुरुवातीलाच पहिल्याच दिवशी आज चंद्रग्रहण लागलेलं आहे आणि हा पितर पंधरवडा पूर्ण होईल त्यावेळी सूर्यग्रहण लागणार आहे. म्हणजे चंद्रग्रहण ते सूर्यग्रहण असा हा प्रवास आहे. आणि ह्या काळामध्ये आपण काय करत असतो, आपल्या पितरांची आराधना करत असतो, पूजा करत असतो, त्यांना शांती लाभावी म्हणून आपण प्रार्थना करत असतो, त्या प्रकारे आपण त्यांची पूजा करत असतो, अर्चना करत असतो. मित्रांनो, ह्या वर्षीचा जो पितर पंधरवडा आहे तो थोडासा अधिक वेगळा आहे. असं का म्हणतोय, तर चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण आहे आणि त्या दोन्ही ग्रहणाच्या मध्ये हा पंधरवडा लागलेला आहे. आता ज्योतिषशास्त्राप्रमाणे असं म्हटलं जाते, बऱ्याच जणांना सांगितलं जाते की तुझ्या जन्मकुंडलीमध्ये, तुझ्या पत्रिकेमध्ये पितरदोष आहे. मित्रांनो, पितरदोष नसतो तो, तर तुमच्या कुंडलीमध्ये पितर दिसतात याचा अर्थ ते तुमच्याकडे मदत मागायला आलेले असतात. त्यांना आशा असते, त्यांना विश्वास असतो की ही व्यक्ती मला मदत करेल या प्रेत योनीतून मला मुक्त करण्यासाठी, म्हणून ते तुमच्या कुंडलीमध्ये दिसतात. तो दोष नसतो, लक्षात घ्या. जर ती गोष्ट तुमच्या लक्षात आली आणि त्या दृष्टीने तुम्ही जर वाटचाल केली आणि त्यांच्या मुक्तीसाठी, आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी जर तुम्ही प्रयत्न केले तर तुम्ही त्यांना मुक्ती देऊ शकत नाही, पण जो काय काळ तुम्हाला मिळेल मुक्तीचा, म्हणजे ज्या दिवसापासून तुम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न कराल, प्रार्थना कराल, जे काय कराल तुम्ही, त्या दिवसापासून त्यांच्या मुक्तीपर्यंत ते तुम्हाला साथ देतील, तुमच्या अडीअडचणीमध्ये ते उभे राहतील. मित्रांनो, लक्षात आलं का? हा दोष नाही आहे, तर हा ही मिळालेली तुम्हाला संधी आहे. एक तुम्हाला काय आहे, आशीर्वादच आहे या पितरांचा असा समजा. पण ह्यांचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि ह्या पंधरवड्यामध्ये काय घडणार आहे तर चंद्रग्रहण लागल्यामुळे आपलं मन अस्थिर राहील, मन दोलायमान राहील, मन विचलित राहील. तर मनाला तुम्ही ताब्यात ठेवा, कंट्रोल ठेवा, मना मनावरती संयम ठेवा. कारण ज्योतिषशास्त्राप्रमाणे चंद्र हा मनाचा कारक आहे. आता ह्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलाच आहे सविस्तर, चंद्र हा मनाचा कारक कसा असतो तो. तर याचं ग्रहण लागल्यामुळे आणखीन त्याचा प्रभाव तुमच्यावरती पडेल, तुमची विचलित होऊ शकता, तुम्ही दिशाहीन होऊ शकता. तर तुमच्या दिशाहीन झालेल्या मनाला तुम्ही कंट्रोल करा. आणि महत्त्वाची गोष्ट, या पंधरावड्यामध्ये जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुमच्या पितरांसाठी प्रार्थना करा, पूजा करा, अर्चना करा, जे काय जमेल तुम्हाला ते करा त्यांच्या मुक्तीसाठी, त्यांना मुक्ती मिळण्यासाठी. बघा, त्याचा तुम्हाला सकारात्मकच फळ मिळणार आहे, त्याचा लाभच होईल. लक्षात आलं का मित्रांनो? विचलित होऊन जाऊ नका आणि आपल्या पितरांची आठवण ठेवा. पितरांना काय करा, मुक्ती मिळण्यासाठी प्रार्थना करा, पूजा अर्चन करा आणि न चुकता रोज एक आपल्या अन्नातील, आपल्या जेवणातील एक घास काढून ठेवत जा त्यांच्या आठवणीने, त्या पितरांच्या आठवणीने. म्हणजे तुम्ही त्यांची आठवण ठेवताय, त्यांना मुक्ती मिळावी म्हणून तुम्ही रोज प्रयत्न करताय, तुम्ही रोज प्रार्थना करताय. आणि या पंधरवड्यापुरतंच नव्हे तर आयुष्यभर जर केलं तर अतिउत्तम आहे. तुमच्या प्रार्थनेतून, तुमच्या सकारात्मकतेतून त्यांना लवकरात लवकर मुक्ती मिळेल. पण तो मुक्तीपर्यंतचा जो काळ आहे ते तुमच्याबरोबर सा उभे राहू शकतात, तुम्हाला मदत करू शकतात, जर त्यांच्या अडीअडचणी तुमच्या लक्षात आले तर. मित्रांनो, लक्षात आलं का? बऱ्याच वेळेला आपल्याला ते कळत नाही पितरांना काय हवं आहे, त्यांच्या इच्छा काय आहे, त्यांच्या आकांक्षा काय आहे, ते कळत नाही. आणि आपण मग नुसतं आपण पूजापाठ करत राहतो आणि त्याच्यातून मार्ग मिळत नाही. त्यासाठी योग्य त्या ज्योतिषाकडे जाऊन, योग्य त्या अभ्यासकाकडे जाऊन त्याची चौकशी करू शकता तुम्ही. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला तो योग्य ती व्यक्ती निवडावी लागेल. मी आता बऱ्याच जणांना हा मार्ग दाखवला आहे, त्यांना सावध केलेला आहे. बऱ्याच जणांना त्या दिशेने त्याची पूजा अर्चन करायला सांगितलेलं आहे, त्याच्यातून त्यांना लाभ मिळालेला आहे. तुम्हालाही मी तो लाभ मिळवून देऊ शकतो जर तुम्ही माझ्याशी संपर्क साधाल तर. पण तुर्तास एवढं करा कमीत कमी की रोज हे पंधरा दिवस तरी त्यांच्या नावाने एक अन्नाचा घास काढून ठेवा, न विसरता. मग तो किडी मुंगी पक्षी पशु कोणी खाऊन देत, तो त्यांच्यापर्यंत पोचेल. लक्षात आलं का?
मी सविस्तर व्हिडिओ नंतर बनवेन, उद्या किंवा परवा बनवेन, जसं जमेल तसं. कारण आज मला ॲक्च्युली तो कुंभ राशीच्या जातकाची गोष्ट सांगायची होती किंवा उद्या सांगणार आहे मी, त्यामुळे हा थोडासा त्याच्यात पडलेला एक खंड असेल या माझ्या व्हिडिओमुळे. असो मित्रांनो, तर मन शांत ठेवा, मन विचलित होऊ देऊ नका, ध्यानधारणा करा, मनाला आपल्या ताब्यामध्ये ठेवा, एवढीच नम्र विनंती आहे. sanatanivastav. आता याच्या मागे काय विज्ञान आहे, काय शास्त्र आहे ते मी उद्या तुम्हाला किंवा परवा सविस्तर सांगेनच. sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.